सांगलीत सरकारी घाटावर स्टंटबाजी करणं चौघांना पडलं महागात, चौघांवर सांगली शहर पोलिसात गुन्हा दाखल. जिल्हाधिकारी सांगली यांनी 26 जुलै ते 6 ऑगस्टपर्यंत नदीकाठावरील पूर, बंधारा, घाट, मंदिर, दर्गा या ठिकाणी नागरिकांनी जाऊ नये म्हणून मनाई आदेश काढलेला आहे. तरी देखील या आदेशाचा भंग करून 26 जुलै रोजी दुपारी कृष्णा नदीकाठावरील सरकारी घाटावर स्टंटबाजी करणारे चौघे पेट्रोलिंग करणाऱ्या सांगली शहर पोलिसांना मिळून आले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल गणेश कांबळे आणि योगेश सटाले यांनी दिलेल्या तक्रारीवरून सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मौला मेहबूब नदाफ वय 29 राहणार बायपास रोड, शिवशंभो चौक, सांगली. बजरंग तुकाराम कुकडे वय 34 राहणार जामवाडी, सांगली. मंथन दीपक मोटे वय 21 राहणार रामरहीम कॉलनी, संजयनगर, सांगली आणि अर्जुन रामचंद्र पडळकर वय 19 राहणार लक्ष्मीनगर, सांगली अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. अशी माहिती सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी दिली आहे.
पूर परिस्थिती पाहण्यासाठी, पुलावरून पाहण्यासाठी किंवा ज्या ठिकाणी पाणी शिरलेलं आहे व नागरी वस्त्यांमध्ये त्या ठिकाणी बघ्यांची गर्दी होत असताना दिसते. त्याकरता माननीय जिल्हाधिकारी साहेबांना त्या ठिकाणी प्रतिबंधक जमावबंदी आदेश काढलेले आहेत. अशा जमावबंदी आदेशाचं उल्लंघन करताना जर कोणी आढळून आलं तर आम्ही आयर्विन ब्रिज, सरकारी घाट, समर्थ घाट, त्याचप्रमाणे नवीन बायपास ब्रिज या ठिकाणी कारवाई करत आहोत. त्या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त ठेवलेला आहे. कायद्याचं प्रतिबंधक आदेशाचं उल्लंघन करणाऱ्यांच्यावर गुन्हे दाखल झाले असून त्यांना अटक करण्यात आलेली आहे.